नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सतीश चिकणे, कामोठे शहर विभाग अध्यक्ष, महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेना. आपल्या शाखेमध्ये एक तक्रार आली होती की आपला जो कामोठे आणि खारघर जो मध्ये जो ब्रिज आहे, त्या ब्रिजवर चक्क्यांचं, किन्नरचं प्रमाण खूप वाढलेलं होतं. पहिल्या दोन चार चक्के असे उभे राहायचे इकडे, परंतु आता एक दोन आठवड्यानंतर त्यांची संख्या 50 ते 60 वर गेली आणि प्रचंड प्रमाणामध्ये इकडे उजव्या बाजूला असेल किंवा डाव्या बाजूला असेल, दोन्ही बाजूला किन्नर लोकांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे इकडे. आणि त्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचं पूर्ण ट्रॅफिक होतं इकडे आणि लोकांची लुटमार चालू आहे इकडे. जर कोणी बाईकवरून गेला तर त्या बाईकवरला इथे थांबवलं जात आहे, जबरदस्ती अडवलं जात आहे आणि त्या लोकांकडून पैसे घेतले जातात आणि चोरीमारीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे इथे. त्यामुळे आज आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक या इकडे किन्नर लोकांचा शोध घेण्यासाठी आलो होतो. आज तुम्हाला माहिती असेल, आम्ही किन्नर लोकांना प्रसाद द्यायलाच आलो होतो, परंतु आज किन्नर लोक आम्हाला दिसले नाहीत किंवा भेटले नाहीत. परंतु उद्या, परवा किंवा त्यानंतर जर कधी इथं आम्हाला किन्नर लोक दिसले आमच्या भागामध्ये, तर आम्ही त्यांना मनसे प्रकारे चोप देऊ आणि इकडून हकलावून लावू. आम्हाला आमचा एरिया पूर्ण साफसुथरा पाहिजे. त्यासाठी आम्हाला जे जे करावं लागेल ते ते आम्ही करायला तयार आहोत. जय महाराष्ट्र. आणि आज आम्ही आलोय, पोलीस सुद्धा आहेत आमच्यासोबत. तुम्ही पाहू शकता आज एकही